देशाचा विकास करायचा असेल तर केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आणि राज्यात महायुतीला निवडून देणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. लोकसभा निवडणुकीसाठी अमरावती मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ दर्यापूर इथे आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात घेतलेल्या निर्णयांबाबत सांगताना, या सरकारनं महिलांना लोकसभेत आणि विधानसभेत 33% आरक्षण देऊन महिलांना अधिकार देण्याचं काम केल्याचं ते म्हणाले. तर शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका मुलाखतीत केलेल्या दाव्याचं फडणवीस यांनी यावेळी खंडन केलं आणि उद्धव ठाकरे हे असत्य बोलत असल्याचा आरोप देखील फडणवीस यांनी केला.
आज हे सपशेल उघडे पडले आणि मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, हो, मी त्यांना सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला तुम्ही लढवा, कारण तुमचा पक्ष नंतर त्याला सांभाळायचा आहे, काहीतरी ट्रेनिंग त्याला मिळालं पाहिजे. पण त्या ठिकाणी मुख्यमंत्री तर सोडा, मंत्री बनवण्याचा देखील विचार नव्हता आणि त्यांनी जर त्याला मंत्री बनवलं नसतं तर त्यांच्या पक्षाची अशी हालत झाली नसती. पण यातनं एक गोष्ट निश्चित झाली, एक तर मी मुख्यमंत्री नाही तर माझा मुलगा मुख्यमंत्री, म्हणजे केवळ या ठिकाणी आपल्या परिवाराचाच विचार. आणि म्हणूनच ते कोणासोबत गेले? काँग्रेस सोबत आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत. कारण काँग्रेसमध्ये सोनियाजींना राहुलजींचाच विचार, राष्ट्रवादीमध्ये पवार साहेबांना त्या ठिकाणी सुप्रियाताईचाच विचार आणि या ठिकाणी उद्धवजींना आदित्यचाच विचार.